प्रचार संपलेला होता काल, आमचा प्रचार संपलेला होता. फक्त आम्ही तावडे साहेबांना इकडे भेटायला होतो आणि कुठलंही काय नव्हतं. आज हा आमदार गुंडगिरी करून आमच्या बायकांना हात फेरला, मारामारी केली आमच्या बायकावर. समजलं काय? हे शोभत नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, ह्या गुंडाला तुम्ही आवरा. ही हजार पोरं घेऊन आपल्या या हॉटेलमध्ये त्यांनी तमाशा केलेला आहे. 35 वर्ष भोगतो आम्ही, 35 वर्ष. लाज वाटली पाहिजे, समजलं काय? एका साध्या कार्यकर्त्यातून रक्त काढलं त्यांनी.
त्यांचं असं म्हणणं आहे तुमच्याकडून पैसे वाटप होत
त्यांनी आमची चौक ऐकायची आहे. तो आता हरलेला आहे. या सांगा ना.
सगळ्यांनी मध्ये चला, सगळ्यांनी मध्ये चला. चार जण इकडे थांबा, कोणाला जाऊन नाही चालणार.
चार जण थांबा इथे, चार जणांना.
चार जण इकडे थांबा, कोणाला जाऊ नका देऊ.
जा जा जा.
कायदा हातात घ्यायचं ना पण.
तावडे साहेब आमच्या मतदारसंघात.
उमेदवार आहेत, तर तुमच्यावर आरोप आहे या ठिकाणी पैसे वाटण्यासाठी पब्लिक गोळा केली होती, नेमकी खरी सत्यता काय?
पब्लिक वाटण्यासाठी तुम्ही गेट वरून जाताना सगळ्यांना चेक करा, हे हॉटेल सगळं चेक करा, कुठल्याही यंत्रणा लावा, हॉटेल सगळी चेक करा आणि कुठेही कोणाच्या खिशात जर पैसे आढळले तर आम्ही निवडणुकीतून माघार घेईन. एकही पैसा कोणी वाटला नाही. अरे पराभव, अरे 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 पराभव दिसायला लागला तुम्हाला, 100% पराभव आहे. आता 1 लाख पेक्षा जास्त मतांनी पराभव होणार. 1 लाख.
आज नेमका या ठिकाणी कशासाठी जमला होता?
आज कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते काही इथे हे साठी म्हणजे बूथ प्रमुखाच्या फाईलवर हे मार्गदर्शन त्याला कसं करायचं, बूथ प्रमुखांनी दूर दूर करायचं असेल 8-10 कार्यकर्ते, पण तावडे साहेब आल्यामुळे इथले कार्यकर्ते साहेब भेटायला आले त्यांना. हा पैसे असे कुठे हॉलमध्ये पैसे वाटतात?
काल आचारसंहिता संपलेली आहे, बाहेरच्या माणसाला इकडे एंट्री बंद आहे, तर
भेटायला आले, व्यक्तिगत संबंध भेटायला आलेले. हा सगळे सगळे मतदारसंघाचे लोक आहेत.
आता काय तुमची मागणी काय?
आमच्याकडे
ज्यांना सुजय चौधरी मारहाण केली आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल अरेस्ट केलं पाहिजे.
तर काय सांगणार, आपल्याला मारहाण झालेली आहे, रक्त अंगावर पडलेलं आहे, काय कारण?
एकंदरीत या 15 दिवसातला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा प्रचार बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि प्रचंड अशा एका भीतीच्या मानसिकतेमध्ये असल्यामुळे त्यांनी हा हल्ला केलेला आहे. खरं तर इथे बूथ कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार होते भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते विनोदजी तावडे. हे कार्यकर्त्यांना उद्या कसं मतदारांपर्यंत आपण पोचलं, मतदारांना कसं बाहेर काढलं पाहिजे मतदान करण्यासाठी, ह्या संदर्भामध्ये केवळ ही मीटिंग
तुम्हाला कुणी कुणी मारलंय, तुमच्या कुठे कुठे लागलं?
आमदार क्षितिज ठाकूर स्वतः होते, ते पहिला आमदार क्षितिज ठाकूर आणि इतरही त्यांचे साथीदार होते, त्या सगळ्यांनी मारलं.
पहिला हात वही मारा.
आता तुमची एकंदरीत मागणी काय आहे?
मागणी आता बघा, या भागातली जनता सुज्ञ आहे आणि जनते ह्या सगळ्या प्रकाराची दखल जनता घेईल एवढी मला खात्री आहे.
काय झालं?
काही बघितलं नाही आम्ही, त्या बाजूला बाजूला झालो, आमच्या आणि ते मारण्याच्या आणि मारा गुंडागर्दी करण्याच्या हेतूनच इथे आले होते.
म्हातारी बाई होती, ती पडली खालती. म्हातारी बाई पडली खालती.
एक बाई खाली पडली.